Hello friends, welcome to my vlog.
आता माझी शतकली पोलीस भरती कदम नामे काली तिशी गप.
Hello friends, welcome to a new mini vlog. आज आहे प्रजासत्ताक दिन, आपल्या भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन. सो चला, याचं सेलिब्रेशन म्हणून मी आज बनवणार आहे तिरंगा मोदक. चला तर बनवूया. आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाचे मोदक. सगळ्यात आधी मी त्यासाठी घेतलेलं आहे एका टोपामध्ये एक ग्लास पाणी. पाणी छान उकळी येऊस तोपर्यंत उकळून दिलं. त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं. तूप मस्त मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. सो मी हे तांदळाचं पीठ 2 कुलपात्र घेतलेलं आहे. माझ्याकडे एक छोटं कुलपात्र होतं, सो त्याने.
बनवले ग आई, आपण कधी बनवणार?
ऐकलं ना तुम्ही, अगस्त्यला किती उत्सुकता आहे मोदक खाण्याची. कधी बनवणार कधी बनवणार सारखं चालूच आहे त्याचं. चला तर इथे आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. त्याला आपण 15 मिनिटासाठी रेस्टला ठेवूया. त्याच्यावर झाकण ठेवायचं. तोपर्यंत हे बघा, इथे मी दुसरी सारणाची तयारी करून घेते. गूळ, ऑरेंज कलर, ग्रीन कलर, साजूक तूप आणि वेलची पावडर घेतलेली आहे मी आधीच बारीक करून. आणि हा आपला खोबऱ्याचा किस, गॅस चालू केला, खोबऱ्याचा किस टाकला. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं एक चमचा साजूक तूप. चला तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. चला हे मस्त मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गूळ. गूळ टाकून गूळ मेल्ट होऊस तोपर्यंत त्याला आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स होतं आहे तोपर्यंत आपलं पीठ आपण मळून घेऊ. चला तर हे मस्त असं एकजीव करून घेते. थोडंसं पाणी टाकावं लागलं मला, पाणी आणि मिक्स करून घेतलं. त्याचे 3 गोळे बनवायचे. हे पहा, मस्त असं पीठ रेडी झालेलं आहे. आपलं मऊसूद पीठ मळून झालेलं आहे, सॉफ्ट गोळा तयार झालेला आहे. त्याचे 3 भाग करून घेतले, एक ऑरेंज, ग्रीन आणि एक व्हाईट असे. सो चला आता त्याचा कलर लावायचा आहे. त्यासाठी मी ग्रीन कलर घेतलेला आहे. इथे ग्रीन कलरमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि हा जो आपला व्हाईट कलरचा गोळा आहे तो त्याच्यात मस्त असा मळून घेतलेला आहे. पाहता कसा ग्रीन झाला. लगेचच ऑरेंज कलर घेतला, त्याच्यातही थोडंसं पाणी टाकून मस्त असं एकजीव करून घेतला. ऑरेंज कलरही आपला रेडी आहे. आपल्या पिठाचे तीनही गोळे तिन्ही कलरचे तयार आहेत. त्यानंतर पहा, मी सारण पाहिलं, मस्त असं मेल्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून एकदा परत एकदा मिक्स करून घेतलं. लगेचच आपल्याला मोदक तयार करायचे. त्यासाठी एक छोटासा गोळा तयार करून घेतला, त्याची पुरी लाटून घेते आणि त्या पुरीमध्ये सारण भरून आपल्याला मोदक तयार करायचा आहे. पहा तर किती छान मोदक तयार झाला आहे. पहिला मोदक माझा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला का? लगेचच लाईक करा. तुमचं एक लाईक मला नवीन व्हिडिओ बनवायला अजून प्रेरणा देईन. चला दुसराही मोदक तयार करून घेते मी.
आणि त्यासाठी थोडीशी पिठी लावून घेते मी. पहा तर मस्त पुरी झालेली आहे आपली आणि पीठही छान मळलं गेले. पहा तर कडेला कुठेच आपल्याला चिरा वगैरे पडत नाही आहेत. मस्त पीठ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये सारण भरून त्याचा मोदक तयार करून घ्यायचा. अरे हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याने माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मधलं बोट आणि अंगठा प्रेस करून मस्त अशा कळ्या पाडून घेतल्या आणि एकत्र घेऊन त्याचा छान असा मोदकाला आकार दिला. चला, सगळ्या कलरचे म्हणजे ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट तिन्ही कलरचे मोदक तयार आहेत. चाळणीला तूप लावून मस्त ग्रीस करून घेते आणि आपलं ते पाणीही मस्त उकळी आलेली आहे. चला तर त्या उकळत्या पाण्यावर आपल्याला हे मोदक स्टीम करण्यासाठी ठेवायचे. सो ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन असे तीनही कलरचे मी मोदक ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. चला, मस्त अशी उकळी आलेली आहे आणि हे मोदक स्टीम व्हायला ठेवूयात. याच्यावर झाकण ठेवते. चला तर आपले हे आता हे साजूक तूप आपल्या मस्त अशा ह्याच्यावर
आई, ते कशाला टाकले ग?
खात असतात.
खात असतात.
हो.
आ?
असं.
तू तर कोण भारी बनवू लायकल डायमंड.
चला तर आपले हे तिरंगा मोदक तयार आहेत. आता मुलांना टेस्ट करायला देते. काय मग खायचे का मोदक?
हा.
कोणता खायचा अगस्त्य तुला? ऑरेंज,
चल.
व्हाईट. खाऊन सांगा बरं कसे झालेत. छान आहे. अगस्त्य तू सांग.
आपले आपले साधे मोदक कसे होतात ब्राऊन ब्राऊन, ते मोदक सारखे वाटतात.
हा हा,
लय छान आहे.
लय छान आहे.
हा. हे बघा, खरंच.
पहा, हा मोदक जो आहे तो मी आता तुम्हाला तोडून दाखवते. किती छान बघा, इझिली एकदम दोन तुकडे झालेत, एकदम सॉफ्ट झाले, आतमध्ये फिलिंगही खूप छान दिसतंय, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. आणि मी फर्स्ट टाइम बनवले होते हे मोदक आणि मुलांना आवडले, मिस्टरांनाही आवडले, मला खूप छान वाटलं, एकदम सॉफ्ट झाले होते. हां
आता हे सर्व मोदक आम्हाला.
हो, घ्या खाऊन.
आई, डॅडी लाईक मोदक मोदक डॅडी हो का खाना हो का याच्यात अख्खी मोदक आहेत.
तुम्ही पण खा ना.
<laughs> भाजलं ना?
तुम्ही आमच्यासोबत शेअर करा. ठीक आहे. डॅडी, हे बघा कसं घ्यायचं माहितीये का? हे बघा डॅडी, कसं घ्यायचं माहितीये का? कुणाचा काय असलं ना तर घ्यायचं.
काय मग जमले की नाही मला तिरंगा मोदक बनवायला? जमले ना? तुम्हीही पटकन चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील. आणि हो, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय.